नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इंद्र घरी येतो आणि घरी आल्यावरती तो म्हणतो की आता मला असं वाटत होतं राणीसोबतचा वेळ कसा निघून गेला ना काय माहिती, राणीसोबतच थांबूशी वाटत होतं खरंच ना. आता राणीला भेटायचं कसं करू भेटायचं, पण आता कसं भेटणार मी तिला, असं तो बोलत असतो. तर राणी इकडे बाहेर उभा असते, तर तिला तेवढं ती इंद्राला कॉल करते आणि म्हणते की इंद्रजीत सर काय करताय तुम्ही? तर आता लगेच इंद्रजीत म्हणतो की काही नाही. तर आता लगेच ते म्हणते की घरी गेलात का तुम्ही? तर लगेच इंद्र म्हणतो की हो घरी आलो आहे मी, तू काय करते राणी? तर राणी म्हणते की काही नाही, इथे उभा होते तुमच्यासोबत बोलत होते, असं बोलतात. आणि राणी आता विचार करायला लागते की आता इंद्रजीत सरांना भेटण्यासाठी पण मला उद्या आता काहीतरी कारण काढावं लागेल आणि आता भेटायला जावं लागेल असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की ठीक आहे राणी, आपण भेटूयात उद्या असं म्हणतो आणि आता फोन ठेवतो. आणि आता राणी झोपायला येते. घरामध्ये झोपायला आल्यावरती इंद्र परत कॉल करतो आणि आता राणी म्हणते की बोला ना इंद्रजीत सर, काय झालं, परत कॉल केला आहे तुम्ही? तर आता इंद्र म्हणतो की हो हे बघ राणी, उद्या मला तिकडे भेटायला जायचं आहे, त्या काकरकडे जायचं आहे आणि त्या काकरकडे गेल्यावरती मला आता त्याला त्या अड्ड्यावरतीच भेटावं लागणार दारूच्या, कारण तो तिथेच असणार आहे, दुसरं कुठं नाही सापडणार मला आता. तर आता राणी म्हणते की कशाला? तर ती म्हणते की मी पण येते तुमच्यासोबत. तर आता इंद्र म्हणतो की तू आणि कसं काय येशील त्या अड्ड्यावर, बाईंना कसं काय नेता येईल? तर ती म्हणते की काळजी करू नका तुम्ही, आपण दोघे पण जाऊयात मिळून आणि बघूयात दोघं पण त्याला. तर आता राणी मनातल्या मनात म्हणते की तेवढंच मला इंग्रजी सरांसोबत वेळ घालवायला पण भेटेल असं म्हणते. आणि आता ते दोघं पण ठरवतात आणि रात्री आता ते दोघं निघतात आणि निघाल्यावरती ते काकरला भेटायला एका अड्ड्यावर येतात आणि तिथे आता जी राणी आहे ती पूर्ण वेश बदलून येते, ती पूर्ण माणसाच्या लुकमध्ये तिथे येते आणि दोघं पण लुक बदलून तिथे आलेले असतात. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो विक्रांत तिथे गपचूप आलेला असतो. विक्रांतलाही काहीतरी कळलेलं असतं, त्यामुळे विक्रांत तिथे येतो आणि तिथं आल्यावरती विक्रांत पण तोंडाला बांधलेलं असतं. आता विक्रांत पण तिथे मास्क लावून आतमध्ये घुसतो आणि राणी इंद्र पण. तर आता काकर तिथे दारू पीत बसलेला असतो, तर दोघे तिथे घुसतात. पण आता विक्रांत हा ते बघत असतो काकर कुठं आहे आणि इंद्रजीत पण. तर आता लगेच इकडं जी उर्मिला त्या आहेत त्या म्हणतात की कुठं गेले असतील इंद्रजीत भाऊजी काय माहिती, आता मी विक्रांतला फोन करून कळवते. बघूया आता पुढील भागामध्ये आता काकर इंद्राला त्यांना सापडेल का विक्रांतला, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.